म्हणले ते अत्यंत समर्पक आहे की स्वतःची कातडी बचावण्यासाठी बेताल वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतात राहणं यासाठी समाज माध्यमांचा अशा प्रकारे वापर करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे. आपण जे कोणी भारतीय जनता पार्टीचा प्रमुख चेहरा आदरणीय चंद्रकांत दादा असतील, मुरली अण्णा असतील, यांच्यावर बेताल वक्तव्य करत राहायची, सातत्याने करायची त्या आणि कोणी करायची, तर यांची काय विश्वासार्हता या समाजात आहे याचा एकदा आपण सगळ्यांनी आणि माझ्यासह त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. आपल्याला विधानसभेत नाकारलं, लोकसभेत नाकारलं, ते नैराश्य येऊन आता तुम्ही महानगरपालिकेच्या तोंडावर स्वतःच फक्त कातडी वाचवण्याचं काम या सगळ्या माध्यमातून आपण करताय. जैन समाजाबद्दल त्यांचं जे वक्तव्य होतं त्याचा मी निषेध करतो, कारण जैन समाज हा आमच्या सोबत आहे आणि आम्ही जैन समाजासोबत आहे. 100% जैन समाजाच्या ज्या काही गोष्टी असतील, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांच्या काही तक्रारी असतील, त्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टी म्हणून सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहोत, हे मी आत्ता प्रामुख्याने आपल्याला सांगू इच्छितो. त्यात अधिक टेक्निकल न जाता की काय झालं, कसं झालं, यात जी जैन समाजाची मागणी असेल त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टी सक्षमपणे पाठीमागं त्यांच्या उभा आहे, हे आज आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो. परंतु जैन समाजाची बाजू कोण घेत आहे, तर अशाच एका अल्पसंख्याक समाजाची जागा ज्यांनी स्वतःच्या कुटुंबियाच्या नावावर बळकवली, ती बँकेत घाण ठेवली, तेव्हा यांची नीतिमत्ता आणि कुठं होती यांची नीतिमत्ता, यांना अधिकार दिलाय का हा? तर यांना हा अधिकार नाही. यांनी आधी त्या जागा, समाजाच्या ज्या जागा आहेत त्या आधी त्या समाजाला सुपूर्द केल्या पाहिजेत. वक्फ बोर्डाची जमीन रविवार पेठेतली स्वतःच्या कुटुंबियांच्या नावावर केली आहे, लाटली आहे, ट्रस्टींना हाकलून दिलंय, भाडेकरूंना घालवलंय, 100 कोटी रुपयाचा हा भूखंड खाऊन टाकलाय आणि त्यांनी या ठिकाणी येऊन अल्पसंख्याक समाजाची, जैन समाजाची जागा म्हणण्याचा अधिकार यांना आहे का? तर हा अधिकार त्यांना नाहीये.
वक्फची जेव्हा ही सगळी लढाई ते ट्रस्टी लढत होते तेव्हा त्यांना दमदाटी करण्याचं काम यांनी केलं, त्यांच्यावर दडपशाही आणण्याचं काम यांनी केलं. त्यावेळेस तुमची नीतिमत्ता कुठे होती? त्यावेळेसला तुमच्यातला पुणेकर कुठे गेला होता? तर हा पुणेकर नाहीच आहे, हा संधी साधू ढोंगी माणूस आहे. यात त्यांनी जे जे काही आरोप केलेत त्यात निश्चितपणे त्या कंपनीतनं मुरली अण्णा विड्रॉल झाल्याचा हा कागद आहे आणि त्या कंपनीत हा सगळा व्यवहार व्हायच्या अगोदरच माननीय मुरली अण्णा त्यातनं विड्रॉ झालेले आहेत. ज्या दिवशी ते खासदार झाले आणि ज्या दिवशी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्याच्या अगोदरच त्यांनी ह्या सगळ्यातनं विड्रॉ घेतलेला आहे. आणि असं काही नाहीये की कोणी राजकारणी माणसांनी व्यवसाय करू नये, उलट व्यवसाय करावा, सक्षमतेने करावा, सचोटीने करावा. जागा बळकवण्याच्या केसेस ज्यांच्यावर आहेत, जागा बळकवण्याचे गुन्हे ज्यांच्यावर आहेत, त्यांनी असं म्हणावं का की जागा बळकवली आहे? तर अजिबात नाही. दुसरा त्यांचा जो मुद्दा मला, आणि पुन्हा एकदा जैन समाजावर येतो आणि तो विषय आपण संपवू, त्या संदर्भात त्यांच्या ज्या काय मागण्या असतील त्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर आम्ही सांगू आणि त्या जैन समाजाच्या बाजूने निर्णय होईल अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टीची एकदम सक्षम अशी भूमिका आहे. अण्णांनी महापौर असताना वापरलेली गाडी, ज्या कंपनीचा मी डायरेक्टर होतो त्या कंपनीची गाडी मी वापरत होतो. ती गाडी महापालिकेच्या आयुक्तांच्या परवानगीने, लेखी परवानगी येईल, या लेखी परवानगीने ती गाडी वापरली. आणि महापौर झाल्यावर महापौरांना महापालिकेच्या दोन गाड्या मिळतात, त्या गाड्या नाकारून स्वतःची गाडी वापरणारा हा महापौर होता. कोविडमध्ये केलेलं काम, एकूण या पुणेकरांसाठी केलेलं योगदान, हे सगळं त्याच्यावर पाणी फिरवण्याकरता, बदनामी करण्याकरता अशा प्रकारचा प्रयत्न ते करतायत. परंतु तो पूर्णपणे निष्फळ आहे, कारण आम्ही कागदाने बोलतो, हा आमच्याकडे पुरावा आहे. त्यांनी कुठल्याही पुराव्यावर आधारित बोलावं अशी आमची तुमच्या मार्फत मी त्यांना माझं सांगणं आहे. ज्या ॲफिडेव्हिटमध्ये ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल झालेला त्यांनी मान्य केलाय, तो का झाला? महापौर असताना त्यांच्या वॉर्डात लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करत असताना महापालिकेने रस्त्यात येणारं एक टॉयलेट पाडलं, तिथं दोन टॉयलेट होती, त्या लोकसंख्येला असणारं टॉयलेट ते आहे असं महापालिकेने ठरवलं आणि महापालिकेने रोड वायडिंग मध्ये येणारे एक टॉयलेट पाडलं आणि काही लोकांनी त्याच्यात माननीय महापौर असल्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची गुन्हा दाखल केला. ॲट्रॉसिटीचा कायदा असा आहे, जो कोणी येऊन आधी तक्रार देईल ती तक्रार पोलिसांनी आधी लिहून घ्यायची आणि त्याच्यावर तपास करायचा. हा तो कायदा आहे, तो त्यांना अधिकार आपल्या घटनेने दिलाय. परंतु असं झालेलं असताना सुद्धा न्यायालयात गेलं असता न्यायालयाने सत्तेची बाजू उचलली आणि न्यायालयाने आम्हाला त्यात दिलासा दिला. न्यायालय आमच्या बाजूने उभं राहिलं आणि त्यामुळं तो गुन्हा हा आमच्या दृष्टीने निव्वळ पॉलिटिकली होता, तो त्याच दिवशी संपला ज्या दिवशी न्यायालय आमच्या बरोबर उभं राहिलं. तर ज्यांच्यावर आता मला कोणा वैयक्तिक टीका करण्याची भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही, परंतु आज बोलावं लागतंय की आपली विश्वासार्हता काय, आपण का काँग्रेस सोडली, का तुम्ही शिवसेनेत आला, कशासाठी आला, काय अपरिहार्यता होती? ज्या पार्टीने तुम्हाला 2 विधानसभा 1 लोकसभा दिली ती पार्टी तुम्हाला 4 महिन्यात का सोडावी लागली? याचं उत्तर त्यांनी आधी पुणेकरांना द्यावं. मी का सोडली, असा काय अन्याय केला काँग्रेसने त्यांच्यावर? तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही, कारण त्यांची त्याची विश्वासार्हता नाही, त्याची ते रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही. त्यांनी अनेक विषय आम्ही पण रोज ट्विट करू शकतो, आमच्याकडे अनेक तक्रारी येतात. मी तुम्हाला सांगू शकतो, महापालिका स्तरावर बऱ्याच लोकांना माहिती आहे, अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत खोटी बिलं काढली आहेत, अनेक कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झाले, त्या सगळ्यांचे सीडीआर तपासा, त्यांनी कामं कुठे केली, कोणाच्या सांगण्यावरनं केली, का ब्लॅकलिस्ट झाले, का EMD जप्त झाल्या, कोण त्यांच्यासाठी जाऊन रडत होतं, हे सगळं माहित आहे. याची शहानिशा आपण केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं काम हे विधायक काम करण्याची आमची परंपरा आहे आणि संस्कृती आहे. त्यामुळं आम्ही तक्रार करून महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर सोडतो आणि त्यांनी ते करावं, त्यांनी काम केलंय. आज पोलिसात त्यांच्या विरुद्ध तक्रार आहे, त्यांच्या विरुद्ध EOW खंडणीची तक्रार चालू आहे, त्यांचे जबाब चालू आहेत, स्टेटमेंट चालू आहेत. त्यांनी या देशाच्या मंत्र्यांवर आरोप करावे बेछूट आणि काय करावे, त्याला काय आधार आहे का? तर असा आधार नाहीये. आणि त्यामुळं त्यांनी खरं तर रविवार पेठेतली त्यांनी केलेली अतिक्रमण याच्या पुढे वाचवावीत. त्यांनी रविवार पेठेतला स्थानिक रहिवासी माझा हा बाहेर घालवलाय, तो आणायचं काम यापुढे भारतीय जनता पार्टी यापुढे करणार आहे. अनेक बांधकामं आहेत, तुम्ही जर का रविवार पेठेत फिरलात तर प्रत्येक टेरेस आणि प्रत्येक पार्किंग मध्ये परप्रांतीय राहतात, त्याचं भाडं कोण घेतं याची शहानिशा आता आम्ही करणार आहोत. याच्या पुढं आम्ही आरेला कारे ह्याच भाषेत उत्तर द्यायच्या मनस्थितीत आलोय. ही आमची परंपरा नाही, ही आमची संस्कृती नाही, परंतु आता आम्हाला पण जशास तसं उत्तर या ठिकाणी द्यावं लागणार आहे. रविवार पेठेत टेंडर सेलला 500हून अधिक पत्र ऑब्जेक्शनचे ज्यांनी दिली आहेत, 500हून अधिक पत्र ती.